उद्यापासून राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या मुदतीत निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. शिवसेनेच्या याचिकेवर देखील आता वेळेत निकाल लागेल असं नार्वेकरांनी म्हटलेलं आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या मुदतीतच आणि निकषानुसारच आता निर्णय घेतला जाईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार पात्रता प्रकरणाची सुनावणी ही उद्यापासून सुरू होणार आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय आणि सुप्रीम कोर्टानं दिलेल्या मुदतीत निर्णय घेणार असल्याचं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वक्तव्य केलेलं आहे. उद्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार पात्रता प्रकरणाची सुनावणी सुरू होणार आहे आणि त्या संदर्भात आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही माहिती दिलेली आहे. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या मुदतीतच निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी यावेळेस म्हटलंय. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसची आमदार पात्रतेची जी सुनावणी सुरू होणार आहे त्या संदर्भात महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे.
मला काय अडचण दिसत नाहीये. मला वाटतं वेळेत निकाल द्यायला काय अडचण येणार नाही. अशा अनेक याचिका दोन्ही बाजूंकडनं आलेल्या आहेत, दोन्ही गटांकडनं आलेल्या आहेत. त्यामुळे या याचिकांसंदर्भातला क्लबिंगचा निर्णय असेल अथवा सुनावणी कुठच्या पद्धतीने घ्यायची हा निर्णय असेल, हे सगळे बाबींवरती उद्या आम्ही दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेऊ आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेऊ.